आपली सगळ्यात महत्त्वाची सिस्टीम आहे ती म्हणजे सर्क्युलेटरी सिस्टीम, रक्ताभिसरण संस्था, ज्याच्यामध्ये हृदय आणि सगळ्या रक्तवाहिन्यांचं जाळं.
हं. बरोबर. हं, हं. हं, हं.
तर या हृदयासाठी गरज कुठल्या गुणाची असेल?
लव्ह, प्रेम.
प्रेम. प्रेम जितकं आपण देऊ, कारण प्रेमामध्ये ॲक्च्युली अपेक्षा नसतात.
हं, हं. हं, हं.
ज्याच्यावर प्रेम असतं, प्रेमासाठी आपण शब्द नेहमी निस्वार्थ प्रेम असं म्हणतो ना.
हं.
जिथं स्वार्थ आहे, जिथं अपेक्षा आहेत, तिथं प्रेम आपण म्हणू शकत नाही.
हं, हं. हं.
खरं प्रेम हे नेहमी निस्वार्थच असतं, ज्याच्यामध्ये देण्याची भावना आहे.
हं, हं.
आणि देणं म्हणजे स्वतः त्याग करणं.
हं, हं.
प्रेम आहे म्हणजे विश्वास आहे. तर जितकं हे खरं प्रेम आपल्या मनामध्ये असेल तितकं आपलं हृदय निरोगी राहतं.
हं, हं. ओके.
आणि आज आपण बघतो जगामध्ये की प्रत्येकाच्या मनामध्ये कुठंतरी न कळत आतमध्ये मला कुणी विचारत नाही किंवा मला कुणी समजून घेत नाही, माझ्यावर कुणी प्रेम करत नाही, ही भावना वाढत चालली.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर आहे. हं.
तर खरं तर दुसऱ्यांनी माझ्यावर प्रेम करावं यापेक्षा पहिल्यांदा मी स्वतःवर प्रेम करणं आवश्यक आहे.
हं.
कारण स्वतःवर प्रेम करणं म्हणजे मी जो आहे जसं आहे स्वतःला स्वीकारणं, ॲक्सेप्ट करणं गुणदोषांसहित.
ओके. राइट. हं. हं, हं, हं.
आणि इथं पुन्हा अध्यात्म आपल्याला मदत करतं की आपण सगळे युनिक ॲक्टर्स आहोत.
बरोबर. हं.
आणि अध्यात्म आपल्याला शिकवतं की प्रत्येकाचा रोल इम्पॉर्टंट आहे.
हं.
त्यामुळं मला माझा रोल प्रिय आहे, माझ्या रोलवर माझं प्रेम आहे आणि त्यामुळे माझं स्वतःवरही प्रेम आहे.
हं, हं, हं. ह्याच्यामुळं स्वतःच्या मनामध्ये स्वतःविषयी जी न्यूनगंडाची भावना आहे ती हळूहळू कमी व्हायला लागेल जेव्हा आपण स्वतः प्रेम करणं, स्नेह देणं शिकू तेव्हा.
हां, आणि त्याच्यामुळे आपलं हृदय निरोगी राहील ना.
हं, एक्झॅक्टली.